हा काय विषय? तर नमस्कार मंडळी, आज आहे आपल्या कॉलेजचा वर्धापन दिवस. त्यानिमित्ताने कॉलेजमध्ये आज विविध उपक्रम राबवण्यात आलेले आहेत, जसं की रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिर. आणि त्याचाच आम्ही एक हिस्सा म्हणून आम्ही काउंटर लावलेले होते. पहिल्या काउंटरला रजिस्ट्रेशन होतं, मग हाईट वेट चेक करणं होतं आणि मग बी एम I check करणं होतं, ब्लड ग्रुप, असे विविध प्रकारचे जे टेस्ट असतात कॉलेज लेव्हलला ते आपण त्या ठिकाणी टेस्ट करत होतो. Detection of blood group, blood pressure असे विविध प्रकारच्या टेस्ट. आणि तसंच मी पण रेडी होतो माझ्या टेस्ट. आम्ही तर रेडी होतो, आमच्या मी आणि माझी टीम रेडी होती. ब्लड प्रिक करायचं, होडायचं आणि डायरेक्ट गोल गोल घुमवायचं आणि काय दिसायचं ते फक्त गुणवंतला माहिती, तो सांगायचा रिडिंग. आणि अशाच प्रकारे तेवढ्या तेवढ्यात निकम सर आले, त्यांच्यासोबत आम्ही फोटो सेशन केला आणि डायरेक्ट सोमभाऊला स्टेजवर बोलवलं आणि त्याचा सत्कार केला, चेक वगैरे दिला. आणि सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की बेस्ट काम केलं आहे तुम्ही आज. आणि अशा व्हॉलेंटियरवर मला आणि माझ्या टीमला सगळ्यांना प्राऊड होता की एन एस एस व्हॉलेंटियर काय असतात यांनी दाखवून दिला आज.